नाशिक शहराच्या देवळालीचे आमदार सरोज आहिरे यांच्या घरात चोरी झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस झाली आहे. घरकाम करणाऱ्या मोलकरीकडूनच ही चोरी झाल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी पोलिसांनी मोलकरीण संगीता श्याम केदारे, राहणार जेल रोड, नाशिक हिला अटक केली असून तिने गुन्ह्याची कबुली दिली आहे. आमदार सरोज आहिरे यांचे पती डॉक्टर प्रवीण वाघ यांनी नाशिक रोड पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार ऑक्टोबर 2024 पासून घरातून वेळोवेळी रोकड चोरीला जात असल्याचे निदर्शनात येत होते. गेल्या आठवड्यात कपाटातून तब्बल 1 लाख रुपये गायब झाल्याने त्यांनी मोलकरणी विरोधात संशय व्यक्त करून पोलिसात तक्रार दाखल केली. नाशिक रोड पोलिसांनी तात्काळ तपासाचे चक्र फिरवत संगीता केदारे हिला ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान तिने चोरी केल्याचे कबूल करताच तिला अटक करण्यात आली आहे. आज शुक्रवार दिनांक 19 जुलै रोजी दुपारी 3 वाजता तिला नाशिक रोड न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने तिला सोमवार दिनांक 28 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकारामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. जेव्हा आमदाराच्या घरी चोरी होऊ शकते, तेव्हा सर्वसामान्य जनता कितपत सुरक्षित आहे, असा सवाल आता नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. विशेषतः घरगुती कामासाठी ठेवण्यात येणाऱ्या कर्मचाऱ्यांविषयी अधिक सतर्कता आणि पारदर्शकता राखण्याची गरज असल्याचे या घटनेवरून अधोरेखित झाले आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, नाशिक रोड.